बाभुळगाव तालुक्यातील दाभा येथील अवघ्या तिसऱ्या वर्गाचे शिक्षण पूर्ण न केलेल्या एका विद्यार्थ्याने चक्क वर्गमैत्रिणीला शाळेच्या शौचालयात नेत तिच्याशी लैंगिक वर्तन केल्याची एक धक्कादायक घटना घडली आहे. समाजमन सुन्न करणारी ही घटना तालुक्यातील दाभा येथील एका शाळेत सोमवारी घडली. मात्र बदनामीच्या भीतीने कुटुंबियांनी रविवारी या प्रकरणी तक्रार दिली. मोबाईल संस्कृतीचा बालमनावर मोठा परिणाम होत आहे. त्याची अनेक उदाहरणे अलीकडच्या काळात समोर आली आहे. त्यात चांगल्या आणि वाईट अनुभवांचा समावेश आहे. मात्र चांगल्यापेक्षा वाईटच मोबाईल संस्कृतीवर घडत असल्याचे विदारक चित्र आता समाजापुढे येत आहे. बाभुळगावसारख्या छोट्याशा तालुक्यातील एका शाळेत तिसऱ्या वर्गात शिकणारी 8 वर्षीय विद्यार्थिनी आणि तिचा 9 वर्षीय वर्गमित्र असे दोघेजण सोबतच शाळेत गेले. त्यानंतर शिक्षकांची आणि विद्यार्थी मित्रांची नजर चुकवून ते दोघे शाळेच्या शौचालयात गेले. त्यानंतर त्या विद्यार्थ्याने पीडित विद्यार्थिनीशी लैंगिक वर्तन केले. ही बाब त्यावेळी कुणाच्याही लक्षात आली नाही. मात्र घरी गेल्यानंतर आईच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. पीडित मुलीला विश्वासात घेऊन आईने विचारणा केली तेव्हा पीडित बालिका बोलती झाली. मात्र बदनामीच्या भीतीने तिने याची कुठलीही वास्ता केली नाही. दरम्यान मनातील भीती दूर होताच पीडित विद्यार्थिनीला सोबत घेऊन आईने बाभुळगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून विधिसंघर्षग्रस्त बालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्यभिचार अथवा बाललैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचे शेकडो तपास पोलिसांनी केले आहेत. मात्र प्रथमच चक्क वर्गमित्रानेच विद्यार्थिनीशी, तेही बालवयात असभ्य वर्तन केल्याची ही घटना विरळक म्हणावी लागेल. Yavatmal जिल्ह्यात अशा प्रकारची पहिलीच घटना पुढे आली आहे. त्यामुळे आता पोलिसांना या घटनेचा तपास करताना कायद्याचा मोठा अभ्यास करावा लागणार आहे. नव्हे तर न्यायालयात प्रकरण टिकवण्यासाठी योग्य ते बारकाईने तपासून दोषारोपपत्र तयार करावे लागल्याचे मोठे आव्हान आता पोलिसांपुढे आले आहे.